नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लांबली आहे आणि ती लांबली असल्याने ती केव्हा होणार याची सर्वांना उत्सुकता आहे. निवडणूक लांबल्याने जे राजकीय पक्षांचे गोंधळ थोडा वाढला आहे. निवडणूक आयोगाने अजून निवडणुकीची तारीख जाहीर केलेली नाही. ती केव्हा होणार निवडणूक? दिवाळीनंतर निवडणूक फटाके वाजतील असं संकेत मागे मिळत होते. आता थोडे स्पष्ट संकेत झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मीडियाशी बोलताना सांगितलं की 12 नोव्हेंबरच्या आसपास निवडणूक होऊ शकते. 12 नोव्हेंबरच्या आसपास मुख्यमंत्र्यांनी एक महत्वाची माहिती म्हणजे थोडा संकेत दिला की यावेळची निवडणूक दोन टप्प्यात होऊ शकते. हे प्रथमच होत आहे. म्हणजे गेल्या 4 निवडणुका महाराष्ट्रात एकाच टप्प्यात झाल्या आहेत, पण ही निवडणूक दोन टप्प्यात होण्याची माहिती आहे. अर्थात अजून सारा फायनल नाही, परंतु महाराष्ट्रात ज्या पद्धतीने आंदोलनांचा जोर वाढला आहे, मराठा आरक्षणासाठी आंदोलन आहे, ओबीसी वाले आता मैदानात उतरत आहेत, तर लॉ अँड ऑर्डर ची परिस्थिती पाहून निवडणूक आयोग निर्णय घेईल. सध्या प्रशासनानं तयारी चालवली आपली. राज्य निवडणूक आयोग बैठक घेईल आणि त्यात परिस्थितीचा अंदाज घेतला जाईल. त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोग निर्णय घेईल. त्यानंतर निवडणुकीची पक्की तारीख जाहीर होईल. परंतु हे संकेत असे मिळत आहेत की बाबा निवडणूक यावेळेला दोन टप्प्यात आहे. त्याचा फायदा कुणाला होतो ते आता पाहायचं आपण. परंतु महाराष्ट्रात खास करून मराठवाड्यात या पद्धतीने मराठा आरक्षणावरून आंदोलनांचा जोर वाढला आहे.
मराठा विरुद्ध आता ओबीसी सुद्धा मैदानात उपोषणाची भाषा सुरू केली आहे, त्यामुळे टेन्शन आहे. ही सर्व परिस्थिती विचारात घेऊन निवडणूक आयोग कुठल्याही एका तारखेच्या निर्णयापर्यंत पोहोचेल. दिवाळीनंतरच सर्व होईल. आणि मुख्यमंत्र्यांनी संकेत दिला आहे की 12 नोव्हेंबरच्या आसपास होईल. तेव्हा राजकीय पक्षांनी तयारी चालवलीच आहे. आता तारखेचा मुहूर्तही जवळपास आपल्या लक्षात आला आहे. काय दोन टप्प्याचा निवडणुकीचा कोणाला फायदा होईल आणि कोणाचं नुकसान होईल, कॉमेंट करा. नमस्कार.